स्वागत करावं. धन्यवाद सर. माझे आज रोजी सेवानिवृत्त होत असलेले विज्ञान विषयाचे गुरु आदरणीय बाळासाहेबजी इसाके सर यांच्या सेवापूर्ती कार्यक्रमानिमित्त या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष माननीय श्री अण्णासाहेबजी जाधव, त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले माननीय प्राध्यापक रणदिवे सर, एक मित्र म्हणून मित्राच्या सेवापूर्ती कार्यक्रमाला ते आवर्जून उपस्थित आहेत. आणि म्हणूनच मैत्रीचं नातं सुद्धा सरांनी कसं जोपासलं याचं ज्वलंत उदाहरण आपल्याला रणदिवे सरांच्या या उपस्थितीवरून आपल्याला या ठिकाणी दिसून येतं. त्याचबरोबर आजच्या या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असणारे ज्येष्ठ साहित्यिक सुभाषजी चव्हाण सर, त्याचबरोबर माझ्या शाळेत शिकून जे जिल्हा न्यायालयामध्ये सध्या वकिली करत आहेत असे आमचे मित्र अजयजी वागळे सर, त्याचबरोबर या ठिकाणी माझ्या प्रशालेचे मला हिंदी शिकवणारे माझे आवडते गुरु सन्माननीय जाधव सर, त्याचबरोबर व्यासपीठावर विराजित असणारे इसाके सरांचे वडील ज्यांनी त्यांना घडवलं वाढवलं आणि शिक्षकी पेशामध्ये पाठवून हजारो विद्यार्थ्यांचं जीवन घडवण्यासाठी त्यांना शिक्षण केलं, ते सन्माननीय ब्याण्णव वर्षाचे योद्धे शंकररावजी इसाके सर. त्याचबरोबर सरांच्या मातोश्री समोर बसलेले आहेत. शहाऐंशी वर्षाचं वय आहे, मात्र चेहऱ्यावरती तितकंच तेज आहे. आज मुला मुलगा सेवानिवृत्त होत असताना या ठिकाणी त्यांच्या चेहऱ्यावरती आनंद पसरतो आहे. हा आनंद आहे त्यागाचा, हा आनंद आहे दुसऱ्याला काहीतरी दिल्याचा.